एवढं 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 एवढं. तर हे कोमलला जरा प्रवासाहून आली ना, त्यामुळे त्रास व्हायला लागलाय दुपारपासून आणि तिला झोपच येईल, हातपाय दुखायला लागले. काय काय त्रास होतोय मॅडम? ही कार्यकर्ती कावाची आई आई करायला लागली. चल पळा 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 पळा. समोर कोमल आहे. चला चिकू आले बाबा आमच्या इकडे विकायला. चल पळ, चल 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 चल, ये ये ये. हा ये, काय नाही करते, ये. ती आई आली, ते ते आई आली, आई आली. पळा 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 पळा. एवढं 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 ओरडत लागतं का जोर जोर? चला चिका बघा, चिका बघा, चिका बघा, चिका बघा. चिकू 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 चिकू. बघा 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 कसं करतोय का. हे बघा हे बघा हे बघा हे बघा. काय झालं बाळा, काय झालं, काय झालं तुला, तुला काय झालंय? त्याला अंगावर यायचंय माझ्या. हा हा फोटो घेऊ दे म्हणजे बा आजी. आजी तुम्हाला आठवण येतेच नाही ती.
हा मग आठवण यायचं.
काय कमाल आहे बा तुमची. हा चला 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 चला.
चला.
आईला पप्पी दे, चल लवकर. नाचायली ती, नाचायली ती, आई आली.
नको.
सायकल सायकल कुठे पाहिजे बाई, सायकल कुठे?
भात आहे ना, मग पहिलं भाता केला.
आज शिवरात्री आहे पण तिच्यासाठी भात केलाय बाबा.
मॅगी नाही मा.
भाता भाता खातीन तू?
भाता.
भाता खातीन बाळा?
अगो बाई गो. अगो बाई गो.
आता केला काय? द्या भाता द्या तिला, खाऊ घाला जरा. Pari भूक लागली ना तुला? ए Pari लेच खुश झाली हो, लेच खुश झाली, लेच खुश झाली.
मग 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 मग
एवढं खुश व्हावं लागतं का? बरं आहे बाबा.
दिवसानंतर आई भेटली ना.
बरं आहे बाबा. तर हे कोमलला जरा प्रवासाहून आली ना, त्यामुळे त्रास व्हायला लागलाय दुपारपासून आणि तिला झोपच येईल, हातपाय दुखायला लागले. काय काय त्रास होतोय मॅडम?
जेवण.
जेवणच नाही झालं.
जेवण चाललं नाही का? आणि प्रवासावरून आली तर ती जरा एरमुळेच गेली बिचारी, रिकाम्याने त्रास व्हायला लागलाय. आणि तिला त्रास व्हायला म्हणून ती तिकडे दिसते का तुम्हाला स्वयंपाक करणारी एक बाई आम्ही आमच्या घरी आलेली तेव्हा. हे बघा कशी हसते बघा ती बाई, दिसते का तुम्हाला?
काय महिना आहे?
हा, तिला काही नाही, एका भाकरी ठेवलेले.
काय महिना?
काही बोलता का हो?
हा पाय ना मग मी ना कामालाच भेटतील ती बाई. आता हे कोमल आहे, आता इथं बसू शकते, बोलू शकते, तू काम नाही करू शकत का?
हं?
काम नाही करू शकत का? करू शकते. तर मित्रांनो ते आमचं चालू राहतं बरं का. तुम्ही माझे काही काही शब्द जे आहेत ना ते खूप सिरियसली घेते बरं का सगळेजण.
हम्म, हम्म.
माझे शब्द सिरियसली नाही घेतो. त्याशी रुद्रची एक गोष्ट झाली, नंतर त्या घरी आलो तर आले आले मी काय म्हणलं चला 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 जालन्याला जायचं आपल्याला, ते एक झाली. आणि आता ही पण एक आता धरते ना तुम्ही ते धरत नको जात जाऊ, मी ते सहज बोलून जात असतो, मी फटकळ स्वभाव आहे माझा, नाही कोमल आहे का नाही? कोमलला सुरुवातीला खूप राग यायचा माझा, पण आता येत नाही, तिला माहिती आहे आपला नवरा तसा आहे. आणि ती केस बघा किती मस्त इचकलेले सगळे, मजा येईल बघायला. तर ते केसांना कमेंट करू, कारण की ती केसाचं तिचं नातं तुम्हाला माहिती काय आहे. तर परी झोपली आहे का? कसं काय?
दुपार झोपलेला प्रवासात
काय ती परी पळत आली आईकडं, काय नाही बापा बाबा बाबा. आई
काऊन रे
दहा दिवस
काय माहिती तिला दहा तिला दहा दिवस झाले ते गाडीतून जशी उतरली माझ्या अंगावर आली आणि म्हणे आई काय, आई काय, तेच चालू केलं.
एवढी काय खुशी? म्हणजे आई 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 काय म्हणे?
हा ते चालू, आई काय, हा आई काय, तिथून ये- येईपर्यंत आई काय आई काय करायला लागली. आणि जसं पाहिलं तशी धूम सुटली तुझ्याकडे ती,
असं पाहिलंच ते ना चिंगट.
<laughs> आडच सुटली. दहा दिवस झाले आणि पाहिलं नाही. तर इकडे बघा आज आहे महाशिवरात्री. ते आई काय करते, पो-, पोहे करते, पोहे नाही सॉरी उसळ करतीये मस्त. आणि तुम्हाला माहिती नसेल की कोमलच्या इकडे जे आहेत ना या महाशिवरात्रीच्या उप-, उपवासाला पोहे सुद्धा खातात.
नाही हो.
मग सकाळी पोहे कसं केले ते खायला?
पोहे थोडे गेलते.
खरं खरं सांगायचं आता, हा, खोटं बोलायचं नाही. आता सगळे फॅन फॉलोअर्स पण इथंच आहे, तुझे सबस्क्रायबर फॅमिली पण इथंच आहे, मी पण इथंच आहे.
तेव्हा व्हिडिओ चालू करायचा होता, मग दिसला असता लोकांना तुम्ही काय खाल्लं ते. पोहे खाल्ले का साबुदाणा खाल्ला?
मी पोहेच खाल्ले सकाळी,
खरं
पोहे होते आणि दही होतं.
पोह्यात कोणी दही टाकून खातं का?
आता ते नगरचे लोक आहेत, ते काही खाऊ शकतात, ते काहीही खाऊ शकतात.
<laughs> खातात ना मग पोह्या सगळं दही खाता. लाडू खाता शेंगदाण्याचा.
शेंगदाण्याचा लाडू नव्हते ते, तिळाचा लाडू होता, तिळाचा लाडू होता, तिळाचा.
हो चालतं ना उपासाला.
चालतो ना मग. अं, पोहे कसं काय चालतात
पोहे चालते आमच्या इकडं.
आई? पोहे कसं काय चालतं का?
काही नाही चालत पोहे.
काही नाही चालत म्हणते ना कधी. आणि ते फळं
कोणते?
कोणकोणती फळं खाता तुम्ही? ते रताळू, तुमची रताळू भेटत नाही
रताळ भेटतं पण आणलंय बाजारात नव्हतं गेलो कोणी.
हो का?
बरं आहे बाबा. आई, या बाईला घेऊन जाऊ का दवाखान्यामध्ये आता? तिला आता तिचं अंगच दुखायला लागलं.
कोणाचं?
कोमलचं.
हो ग, ते गो औषध गोळ्या काय करायचे?
कोणत्या?
हाय ते.
हाय ते ते तिनं काही फरक पडणार नाही ना तिला. कोमल, उद्या परत एकदा आपण दवाखान्यात जाऊ उद्या.
अरे ते बर.
काय ये, तू चलती का दवाखान्यात?
मी येते.
जाऊ, तिला एखादी सलाईन गिलाईन लावू.
झाला कशाला हो?
लयच अशक्त दिसायला लागली मित्रांनो, लयच वजन कमी केलं माझ्या बायकोनं. हे बघा, ही ही जी ही आहे ना, हे हे दिसत नव्हतं माहिती का पहिले, आता बघा किती अवघड झाली माझी बायकोची तब्येत. तुम्ही बघितली असेल. आणि एका बायकोची काळजी एका नवऱ्यालाच असते ना, नाही का? कमाल है बाबा तुझी कोमल. तो ऐसी हो गई है मेरी जिंदगी, क्या करू बोलो. अभी बज रहे हैं साडेनऊ. तुम्ही म्हणसाल हिंदी कुठून आणलंय. आत्ता वाजताय साडेनऊ आणि मी आलेलो आहे घरी. घरी येऊन बघतो काय माझी मम्मी तिकडे स्वयंपाक करते, माझी बायको इथं माझी शेजारी बसलेली आहे आणि मला काय म्हणते की आज तुमच्यासोबत मला जरा प्रेमाच्या गप्पा करायच्या आहेत. <laughs> हे बघ हसतीये बघ तिकडे बघ. हसू नको, हसायचं काय त्यात? हा, लेडीजचं ते ते तेच असतंय की नवऱ्याने चार शब्द त्यांना प्रेमानं बोलाव, पण त्यांच्या नवऱ्याला हां, आत्ता कसा पॉइंट पकडला तू, प्रेमानं बोलत नाही म्हणते.
प्रेमाने बोलतच नाही कधी माझ्या नवरा. फसकावानीच बोलता कधी पण.
मग हिला काय मी लाता बुक्क्या मारतो दररोज, सांगा बरं.
फसकाने बोलत्या.
हसके आणि इतके आणि नाही, तू करती तसं कोमल.
काय करते मी? काय दरवेळेस तसं करते, दररोज करते.
हिनं दुपारी काय केलं माहिती गाडीमध्ये, तुम्हाला सांगू मित्रांनो,
काय काय केलं मी?
परत मी बोललो ना माझं तोंड दिसतंय. मग
तुमच्या मित्रांनी तेच केलं तुमच्या.
त्यांना काऊन केलं, मी परत रिॲक्ट होतो का ते बघासाठी केलं, त्यांना हे नाही केलं, ते नको सांगू.
हा, मला नका सांगू तुमच्या मित्रांचं, तुमची बाजू नका घेऊ.
हे नेहमीच आहे मित्रांनो, यांना काय करू मला सांगा बरं. चल दवाखान्यात चलती का तू?
नाही,
तिचे हातपाय दुखायला लागले, तिचं जेवण जात नाहीये आणि प्रवासातून आली ना तशीच पडलेली आहे. सकाळी तिने साबुदाणा वगैरे खाल्लेला आहे, आता काही खाल्लं नाही अजून. खाल्लं आहे मग दे ना तिला खायला. दुपारी फळं घेतले, ते खरबूज बी खाल्लं नाही तिने, टरबूज बी खाल्लं नाही. टरबूज खाल्लं का थोडं?
थोडंच चालेल.
थोडं खाल्लं होतं. आणि ती Pari तुम्हाला ते पुढे व्हिडिओ दिसणार नाही कारण की ती झोपलेली. आता मी लागली तिचा व्हिडिओ शूट करणार नाही सध्या.
झोप नाही झाली ना तिची.
हां, आमची आजीबाई तिकडे बसलेली, त्या दिवशी आजीला उलटा झाला, तुम्हाला सांगितलंच ते व्हिडिओमध्ये. तर हिला आता आपण दवाखान्यात घेऊन जाऊ उद्या, पाहूया काय मिळेल हिचं. हिचं ब्लड टेस्ट वगैरे करूया जरा, काय काय नाही.
ब्लड टेस्ट काही कर.
मग ब्लड टेस्ट करावंच लागेल ना, नाही का? चिक्याला वरती नेलंय, चिक्याचा आवाज नाही, दुसऱ्या कुत्र्याचा आवाज येतोय. चला झालंय का? तुम्ही माणसा इथं बसून तुझ्या मम्मीला ऑर्डर देतोय, तुझी बायको बसलेली आहे, तर तिचं तिला ते बरं नाही वाटायला म्हणून, नाही तर माझी बायको माहिती का सगळं काम करते, एक पण काम आईला हात बी लावू देत नाही कामाला. आईला असं म्हणजे जिथं बसलेली असन तिथं सगळं जागेवर येतं माझ्या आईला.
नाही काय? माझी बायको लय गुणाची बाबा, लय काम करते माझी बायको. काय सांगा तुम्हाला, ती रिॲक्शन द्यायला काऊन रिॲक्शन द्यायला माहिती तू? आ
काय देऊ काय देऊ इकडं? मग गॅस तीन चालू आहे.
तीन गॅस चालली मम्मीचे बा. किती गुणाची माझी बायको. तू एका ठिकाणी बसली तुला डबल आई उठू देती?
हो. नाही नाही.
हा, जिथं बसली तिथं माझी मम्मी सगळे हे तीन गॅस चालू आहे बघा. काय काय केलं ते दाखवते का?
हम्म.
एक मिनिट थांबा, दाखवतो तुम्हाला. इकडे केलेलं आहे रताळूचा शिरा, इकडे आहे साबुदाणा खिचडी. हे मधातलं काय खीर पण केली आहे.
खीर आहे.
बापरे आई, एवढं टोपलं टोपलं भर केलं आई, कोण खाणार आहे एवढं?
मग ते तुला तेच म्हणलं मी, एवढं संपन का आपल्याला?
काय का म्हटली तू?
आणलं नव्हतं शब्दान दाखवायला.
अरे बाप, मला नको विचारू, मी माझ्या भरशावर नको करू, मला जास्त भूक पण नाही, मी खाणार पण नाही एवढं.
आणि हे पण सकाळचं
बापरे, दाखवू नको ग आई मला. आणि ही मला आवडत नाही, तुला माहित नाही का? आयुष्यात कधी खात नाही आई मी रताळू शिरा.
आजीला केलं,
आजीबाई कुठे गेली?
आजीबाई आहे तिथं.
हे कोमल मॅडम खाय ना. कोमल, तू खीर खाशील? तू रताळू शिरा खाशील? किती खाशील? थोडंसं खाशील का? बरं ठीक आहे. हिला आज आपण काय करूया, ते औषध जे आहे, गोळ्या ज्या आहेत त्या देऊया आणि उद्यापर्यंत वाट बघूया. उद्यापर्यंत तब्येत नाही आली तिला दवाखान्यात घेऊन जाऊ. काय चला दवाखान्यामध्ये चलशील काय?
हो.
का ब्लड टेस्ट करायला घरी बोलू कोणाला?
नाही.
बरं ठीक आहे. तर चला, एवढा होता व्हिडिओ. तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला सांगा. आणि आमच्या इथं फराळाचं करायला आता उपास सुटला असेल तुमचा, ज्या दिवशी हा व्हिडिओ बघत असेल त्या दिवशी. हे रताळू शिरा करता का बरं तुमच्याकडे? सांगा बरं मित्रांनो. हे आमच्याकडे करता पण मला नाही आवडत राव. हे काय काय माहिती, हे वेगळंच आहे, रताळू नाही आवडत मला, आवडतच नाही. खीर पण झालेली आहे आणि उसळ पण झाली. चला या आमच्या इथं फराळ करायला.
फराळ कर.
आई आमटी नाही केली तू?
आणि ते आहे ना.
बरं ठीक आहे, गरम करा मग थोडं खाऊ मी आणि झोपू जातो मग लगेच. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.